श्री स्वामी समर्थ. अंकशास्त्रामध्ये प्रत्येक मूळ संख्येला विशेष महत्त्व आहे, कारण या मुलांकावरून व्यक्तीचा स्वभाव, त्याच्या सवयी ओळखल्या जाऊ शकतात. यामध्ये मुलांक आठ असलेल्या लोकांना खूप खास मानले जाते, कारण की अंक आठ हा शनीचा अंक देखील मानला जातो. ज्या लोकांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या आठ, सतरा किंवा सव्वीस तारखेला होतो त्यांचा मुलांक हा आठ येतो. आठ मुलांक ज्यांचा असतो त्या लोकांचा स्वभाव, त्यांचं व्यक्तिमत्व, त्यांच्या सवयी नेमक्या कशा असतात अगदी सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत. आठ ज्याचा मुलांक असतो ते स्वभावाने खूप अंतर्मुख असतात. या लोकांना संसाराच्या गजबटापासून दूर एकांतात राहायला आवडतं. या लोकांना प्रेमापेक्षा शांतता जास्त आवडते. तसंच आठ मुलांक ज्यांचा असतो ते लोक बहुतेक लोक त्यांचे आयुष्य एकाकीपणात घालवतात. तसंच हे लोक प्रत्येक त्यांचे ध्येय आणि कार्यासाठी पूर्णपणे समर्पित असतात. हे लोक मेहनत कष्ट करण्याला कधीच घाबरत नाहीत. यामुळेच तर शनिदेव या लोकांवर नेहमी प्रसन्न राहतात आणि त्यांच्या मेहनतीचे पूर्ण फळ देतात. हे लोक आव्हानांना धैर्याने सामोरं जातात. त्यांनी ठरवलेले ध्येय साध्य करून दाखवतात. शनीच्या कृपेने हे लोक त्यांच्यासारखेच असतात आणि नेहमी उजव्या बाजूने समर्थन करतात. या लोकांना एकटं राहायला फार आवडतं. चार चौघात यांना मिसळायला आवडत नाही. थोडक्यात यांना कोणावरही अवलंबून राहायला आवडत नाही. या मुलांकांचे लोक नेहमी तीव्र महत्त्वाकांक्षी असतात. तसंच आयुष्यात मोठं यश संपादन करण्याकडे यांचा जास्तीत जास्त कल असतो. त्यांच्याकडे जन्मतः नेतृत्व क्षमता असते. तसंच ही लोक जबाबदारी घेण्यास कधीही घाबरत नाहीत. हे लोक दृढ निश्चय आणि शिस्तप्रिय असतात. ते कोणतेही काम करतात ते पूर्ण झोकून आणि मेहनतीने करतात. हे लोक त्यांच्या वेळेचा पुरेपूर वापर करतात. तसंच ही व्यक्ती कधीही एकदा का काही साध्य करायचं ठरवलं की ते साध्य करूनच राहतात. याशिवाय त्यांना चैनच पडत नाही. तुमचा जन्मसुद्धा या तारखेंपैकी कोणत्या एका तारखेला झाला आहे का? आणि असाच तुमचा स्वभाव आहे का? मला कमेंट करून जरूर सांगा. चला तर मग भेटूया पुन्हाच अशा नवनवीन माहितींसोबत. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.